नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आज एक आगळा वेगळा विषय घेऊन मी तुमच्यासमोर येत आहे. नीट UG 2025ची परीक्षा 5 मे रोजी झाली, 14 जून रोजी रिझल्ट आला. पहिला जो काही महाराष्ट्र राज्यामधील CET sale मार्फत MBBS BDSचा कॅप राऊंडचा वनचा रिझल्ट आपल्यासमोर पब्लिश 14 ऑगस्ट रोजी आला. संपूर्ण भारत देशामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये असणाऱ्या 41 गव्हर्नमेंट कॉलेजेस, त्याचबरोबर 23 प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये मिळून टोटल सीट्सची संख्या 9068 एवढी आहे. आणि या सर्वांचा रिझल्ट आपल्यासमोर पब्लिश झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये कोचिंग क्लासेस असतील किंवा एखादा जो काही कॉलेज असेल की ज्या ठिकाणी आपल्याला सुंदर एज्युकेशन दिलं जातं, त्या संदर्भामध्ये 10वी किंवा त्याच्या अगोदर असणाऱ्या विद्यार्थी आणि पालकांमध्ये चांगल्या वातावरणामध्ये शिक्षण आपल्या विद्यार्थ्यांचं कुठं होऊ शकतं आणि त्याचे जी काही कुशाग्र बुद्धी आहे त्याला पोषक क्लायमेटमध्ये आपला जो स्कोअर आहे तो ग्रो होण्यासाठी असणारं क्लायमेट किंवा क्लासेस कुठे सुंदर आहेत किंवा चांगले आहेत याची शोधाशोध जे सुरू होते त्यांच्यासाठी हा इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे असं मला वाटतंय. वास्तविक पाहता या सर्वांचा सर्वे राऊंड 1 मधून लातूर येथील ॲडमिशन मेड इझी चे सचिन बांगड सर की जे आघाडीचे महाराष्ट्र राज्यामधील MBBS counsellor आहेत की ज्यांच्याकडे जवळपास 2000च्या पेक्षा जास्त विद्यार्थी दरवर्षी असतात, यांनी एक सर्वे मांडलेला आहे आणि संपूर्ण वृत्तपत्रामधून तो सर्वे आलेला आहे. तो सर्वे मी मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. वास्तविक एकूण 9068 एवढ्या विद्यार्थ्यांपैकी जवळपास 24% म्हणजे 2133 एवढ्या विद्यार्थ्यांची संख्या लातूर आणि नांदेड पॅटर्नच्या विद्यार्थ्यांचा दबदबा कायम 2025 मध्ये सुद्धा राहिलेला आहे. यामध्ये आपण जर सर्वे करायला गेलं तर जवळपास 1203 एवढ्या विद्यार्थ्यांनी लातूरमध्ये परीक्षा दिलेल्या सेंटर्समधून महाराष्ट्र राज्यामधल्या MBBS मध्ये ऍडमिशन्स मिळालेला आहे. तो जर सर्वे पाहिला तर 9000 पैकी हा आकडा अगदी 15 टक्क्यापर्यंत जातो. नांदेडमध्ये 930 एवढ्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन पहिल्या राऊंडमध्ये MBBS आणि MBBS मध्ये झालेलं आहे. मुंबईमध्ये 784 विद्यार्थ्यांचं सिलेक्शन आहे. मुंबईसारख्या मोठ्या शहरामध्ये, पुणेमध्ये सुद्धा एवढं पोषक वातावरण असून 873 एवढे विद्यार्थी सिलेक्शन पहिल्या राऊंडमध्ये झालेले आहेत. संभाजीनगरमध्ये 499 विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. म्हणजेच एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्र राज्यामधील असणाऱ्या आणि इतर वेगवेगळ्या छोट्या छोट्या राज्यामधल्या इतर विद्यार्थ्यांच्या संख्यांचं सिलेक्शन आहे. हे सर्व डाटा जो CET सेलच्या पहिल्या राऊंडमधून MBBS government आणि प्रायव्हेटमध्ये विद्यार्थ्यांच्या सिलेक्शनच्या रेशोवरून ज्या लातूर आणि लातूर परिसरामध्ये किंबहुना प्रत्येक जिल्हावार असणाऱ्या परिसरामध्ये विद्यार्थ्यांच्या सिलेक्शनचा रेशो मांडण्याचं काम सचिन बांगड यांनी केलं आणि त्यामधून असं सिद्ध झालेलं आहे की लातूर आणि नांदेड पॅटर्न आता सध्या सुद्धा संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये नव्हे तर भारत देशामध्ये नंबर 1ला गेलेला आहे. वास्तविक पाहता याची सुरुवात जी आहे ते राजर्षी शाहू कॉलेज, दयानंद कॉलेज किंवा सोनवणे कॉलेज अशा वेगवेगळ्या कॉलेजांना त्यांच्यामध्ये असणाऱ्या हेल्दी कॉम्पिटिशनच्या माध्यमातून वगैरे पाठीमागच्या 30 ते 40 वर्षापासून नीटमध्ये असेल, जेईमध्ये असेल किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन्समध्ये भारत देशातील टॉपचे एज्युकेशन देणारे टीचर्स अगदी लातूरमध्ये येऊन ठेपलेले आहेत. या सर्वांचा महत्त्वाचा मुद्दा मी मांडण्याचा उद्देश एवढा आहे की माझे स्वतःचे दोन्ही विद्यार्थी, माझी मुलं हे लातूर पॅटर्नचे जे सक्सेसफुल स्टुडंट सुद्धा राहिलेले आहेत. संपूर्ण महाराष्ट्र राज्यामधील सिलेक्शन टोटल विद्यार्थ्यांच्या संख्येच्या तुलनेमध्ये तब्बल 24% म्हणजे जवळपास एक चतुर्थांश एवढा हिस्सा लातूर आणि नांदेड परिसरामधील आहे. वास्तविक हा जो रेशो आहे तो संपूर्ण महाराष्ट्रातले विद्यार्थी या ठिकाणी एज्युकेशनसाठी येत असतात. यावर्षीचा रेशो जर पाहायला गेलं तर दरवर्षीप्रमाणेच राजर्षी शाहू कॉलेजमध्ये सुद्धा जवळपास 35 ते 40 विद्यार्थ्यांचं सिलेक्शन हे एम्स म्हणजे All India Institute of Medical सायन्सेसमध्ये झालेलं आपण पाहिलेलं आहे. बऱ्याच वेळा इतर सर्व एज्युकेशन संस्थांमध्ये गेल्यानंतर आपल्याला 2 लाखापासून ते 3.5 लाखापर्यंत फीज भरावी लागत असते, परंतु या ठिकाणी असणारं पोषक वातावरण एज्युकेशनसाठी खूप पोषक वातावरण आहे. त्याचबरोबर या ठिकाणी भारत देशातील टॉपचे टीचर्स, आपल्या आपल्या विषयामध्ये पारंगत असणारे शिक्षक या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी कॉम्पिटिशन झालेलं आहे आणि या कॉम्पिटिशनमुळे या ठिकाणी हेल्दी कॉम्पिटिशन बनलेलं आहे आणि त्यामुळे विद्यार्थ्यांचा सक्सेस रेशो हा वरचेवर वाढत जाताना दिसला आहे. या ठिकाणी जवळपास 50 ते 60 हजाराच्या आसपास फीज आहे आणि हॉस्टेलमध्ये 60 ते 80 हजाराच्या आसपास टॉपचे हॉस्टेल आणि मेस आपल्याला मिळताना दिसत आहेत. म्हणजेच एकंदरीत आपल्या सर्वांना पाहायला गेलं तर लातूर पॅटर्न हा महाराष्ट्र राज्यामध्येच नव्हे तर संपूर्ण भारत देशामध्ये नंबर 1ला गेल्यासारखं वाटत आहे. हा सर्व टॉपिक माझा सांगण्याचा उद्देश एवढा आहे की जे विद्यार्थी 8वी 9वीला किंवा 10वीला आहे, 11वीसाठी ॲडमिशन घेऊ इच्छितात, त्यांच्यासाठी मोठे संभ्रमावस्था असते की खरोखरच आपल्या विद्यार्थ्यांना चांगलं क्वालिटी एज्युकेशन कुठे मिळू शकेल, तर लातूर परिसरामधील सर्व शिक्षण संस्था खूप चांगल्या पद्धतीने करतात आणि ह्याचं जनक राजर्षी शाहू कॉलेज लातूर हे आहे. आणि लातूर पॅटर्न म्हणतो किंबहुना त्याला राजर्षी शाहू पॅटर्न असं देखील म्हटलं जातं आणि याचा दबदबा गेल्या 40 वर्षापासून आहे. या ठिकाणी सर्वात एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो आहे की एज्युकेशन फील्डमध्ये असणारे, नीटमध्ये आणि जेईमध्ये एज्युकेशन देणाऱ्या शिक्षकांची टीम ही संपूर्ण भारत देशातील निवडक आणि टॉपमोस्ट शिक्षकांची टीम या ठिकाणी आली. सर्वात महत्त्वाचा मुद्दा आणखी आहे की बऱ्याच वेळा काही कोचिंग क्लासेसचे स्वतःचे जे नोट्स असतात किंबहुना ते शिकवले जाणारे किंवा घेतले जाणारे पेपर्स आहेत ते ओपन नसतात, खुले नसतात, ते क्लोज ठेवलेले असतात, फक्त विद्यार्थ्यांपुरतेच मर्यादित असतात. परंतु लातूरच्या मनाचा मोठेपणा आम्ही पाहिला तर सर्व प्रकारचे नोट्स किंबहुना क्वेश्चन पेपर देखील आपल्याला इकडे खुल्या पद्धतीनं म्हणजे ओपन टाईपमधून अवेलेबल होताना दिसत आहेत. हे आम्ही आजपर्यंत पाहिलेलं आहे. एकंदरीत शाहू पॅटर्न असेल, लातूर पॅटर्न असेल, त्या ठिकाणी असणारं एज्युकेशनसाठी वातावरण आहे. बऱ्याच वेळा हार्ट ऑफ the city म्हणजे सेंट्रल सिस्टम आहे. एकच कोणताही कोचिंग क्लासेस सर्व शिक्षकांना एकत्रित घेऊन एकाच रूफखाली सर्व एज्युकेशन देण्याचा सुद्धा त्या ठिकाणी प्रयत्न केला जातो. त्याचबरोबर हॉस्टेलमध्ये सुद्धा खूप चांगल्या चांगल्या सुविधा देण्याचा सुद्धा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. मनीषा गर्ल्स हॉस्टेल म्हणून एक उत्कृष्ट हॉस्टेल आहे की ज्या ठिकाणचे जाधव सर, दत्तात्रय जाधव सर आणि मनीषा जाधव मॅडम हे सुद्धा खूप छान पद्धतीनं त्या ठिकाणी मुलींची अगदी सर्व्हिस देताना किंवा अशा टॉपमोस्ट असणारं हॉस्टेलसुद्धा लातूरमध्ये स्थित आहे. याचा मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. एका रूफखाली एकंदरीत तिन्ही विषय सगळे भारत देशातील टॉपचे शिक्षक येणं आणि त्याचबरोबर इतर सर्व विद्यार्थ्यांमध्ये हेल्दी कॉम्पिटिशन तयार करून, एक्झामचा पॅटर्न तयार करून, दर आठवड्याला टेस्ट पेपर घेऊन भारत देशामधले सर्वत्र सर्वच सर्व क्षेत्रामध्ये पारंगत असणाऱ्या टेस्ट सिरीज, नोट्स असतील, या सर्व एकत्रित आपल्याला मिळण्याचं ठिकाण हे लातूर आणि नांदेड बनलेलं आहे. त्यामुळं लातूर पॅटर्नचा दबदबा सध्या तरी संपूर्ण भारत देशामध्ये गाजताना दिसत आहे. या सर्व पालक, विद्यार्थी, त्याचबरोबर त्यांनी सिलेक्शन करून देण्यासाठी मोलाचा वाटा उचललेला आहे. अशा प्रकारचे सर्व शिक्षक, कोचिंग क्लासेस, कॉलेजेस या सर्वांचं आपल्या टीम करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून तुमच्या सर्वांचं हार्दिक अभिनंदन. त्याचबरोबर हा जो डाटा सर्वांसमोर भारत देशाला मांडण्याचा जो प्रयत्न केला आहे ते आमचे मित्र, एक श्रेष्ठ आणि ज्येष्ठ counsellor Sachin Bangad sir, Madmission Made Easy Latur यांनी हा जो डाटा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांचंही विशेष आभार मानून आजचा हा जो लातूर पॅटर्नचा जो दबदबा आहे तो आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालक किंबहुना त्याही पलीकडे जाऊन ज्या विद्यार्थ्यांना आयुष्यामध्ये करिअर करण्याची इच्छा आहे, मेडिकल इंजिनिअरिंगमध्ये उत्तुंग झेप घ्यायची इच्छा आहे, अशा सर्व पालकांसाठी हा एक महत्त्वाचा व्हिडिओ व्हावा आणि तुमच्या आयुष्यातील एक मैलाचा दगड बनावा, एवढाच या उद्देशानं बनवण्याचा हा व्हिडिओ आहे. यासाठी हा व्हिडिओमधील कंटेंट आपल्याला आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.